नाही हो, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही.
ठाम मांडू.
शरद पवार असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतायत. स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक ajit Pawar. तेव्हा ajit Pawar नेते कोणामुळे झाले याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी आहे,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
रुपाली चाकणकर आज खरं तर अजित पवारांची बैठक होती सर, आणि रुपाली चाकणकरांनी खरं तर तुमच्या दोन्ही खासदारावर आक्रोश मोर्चावरून टीका केली आहे की दोन्ही खासदार दादांमुळं निवडून आले. सुप्रिया सुळे तर तीन वेळेस दादांमुळे निवडून आल्या, दहा महिने ठाम मांडू.
नाही हो, शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये, त्यांनी काही केलंच नाही. शरद पवार असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करतायत. कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले शरद पवार यांचं बारामतीत काहीच योगदान नाही. ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघातनं निवडून आले, किती जण माहिती असेल का कोणाला? तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा. ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत. त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला, महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली, स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले, कार्यकर्ते निवडून आणले, त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक ajit Pawar. तेव्हा ajit Pawar नेते कोणामुळे झाले याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा भान ठेवावं बोलताना, बाकी काही नाही.
पण आता थेट पवार कुटुंबियांना टार्गेट केलं जाते, सुप्रिया सुळेंना आज टार्गेट केलं झालं.
अजितदादांनी आता अमोल
रुपाली चाकणकर यांनी थेट म्हणलं की आता त्या
महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, अशा पद्धतीने टीका करणं कितपत योग्य? जास्त बोलतो तसं वाटत नाही.
बोलायला.
असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही, ज्याचं त्यांनी बोलावं, पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं.
खा आता अजितदादा थेट खासदारांना धमक्या देतात, एक आता बघतो निवडून.
त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासूनचा आहे, त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही. आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात. त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली.
ही दादागिरी का?
ही त्यांची दादागिरी आहे,
दादांची दादागिरी.
दादांची दादागिरी.
याआधी अशी दादागिरी पक्षात चालली होती.
वर्षानुवर्ष पक्षात त्यांनी दादागिरी केली, वर्षानुवर्ष.
यावेळेस त्यांनी अमोल कोल्हेंना तर सरळ सरळ तुम्हाला पाडणार अशी देखील एक प्रकारे धमकी दिली.
असं आहे, नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना. ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो त्या दिवशी समजायचा त्याचा उतरता काळ जवळ आलाय.
अ, सर, अ, तुम्ही लोकसभेच्या याच्यावरून टिप्पणी केली, पण राष्ट्रवादीत जी फूट झाली अ, त्याच्यावरून आज दोन शिवसेनेचे मंत्री आहेत, त्यांनी असं म्हणाले की हे तर सगळं जयंत पाटलांच्या मनात आधी होतं, तो प्लॅन फिसकटला, पण जयंत पाटील शरीराने तुमच्याकडे आणि मनाने अजूनही अजितदादांकडे.
नाही, आता हे शरीर आणि मन ज्या सेनेच्या मंत्र्यांना माहीत असेल ते मला माहीत नाहीत कुठले डॉक्टर आहेत.
पण जयंत पाटलांचं असं होतं तुम्हाला वाटतं? कारण तुम्ही
मी शंभर टक्के सांगतो की जयंत पाटील कधीच कुठे जाणार नाहीत. आम्ही ते एकत्र राहतो. दोन हजार एकोणवीस नंतर तर खास करून आम्ही जवळ आलो, कुठे काय जाण्याचा चान्सच नाही.
अजित पवारांच्या गटाकडून आक्रमकतेने टीका केली जाते, मात्र अ, जे शरद पवार साहेबांच्या सोबत आहेत, तुम्ही जर सोडले तर बाकीची मंडळी फार शांततेने घेतात.
प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे, ते नित्यनियमाने पार पाडतायत. प्रत्येकानेच बोललं पाहिजे अशी काही गरज नाही ना.
नाही, सुनावणी
साहेबांच्या काही इंस्ट्रक्शन विशेष?
असं आहे की ते तिथे जे चालतं ते इथे चाललं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का? इथे बोल, इथे आहे ना मी एक, मी Jitendra Awhad समज समर्थ आहे उत्तर द्यायला.
अजूनही अजूनही राष्ट्रवादीच्या का कार्यकर्त्यांमध्ये जो संभ्रम आहे का आम्ही एकत्र आहे.
काही संभ्रम नाही, आम्ही एकत्र नाही, आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही. आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही, कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही. अजून काय काय
ही चुकी झाली का दादांची?
सर सर सर
एकोणीस
मला ह्याच्यात मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी. हां, ह्याच्यात मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीसला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चूकच होती.
सर, जागा वाटपावरून
अ, सर राजकीय परिस्थिती, जी राजकीय परिस्थिती आहे त्यामुळं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी पवार आणि ठाकरे धडपडत आहेत असं अ, वंचितचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकरांनी एका व- इंडियन एक्सप्रेस
हे बघा, मला वाटतं की मी त्यांच्यावर न बोललेलं बरं, कारण का माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि महारा महाविकास आघाडी यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात, त्याच्यात महाराष्ट्राचं हित आहे.
सर, तुमचं जे जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीच्या, पण तुमचे जे घटक पक्ष आहेत, भाकपा आहे, वेगवेगळे घटक पक्ष आहेत, त्यांना कुठेही विचारात घेतलं जात नाही.
जिंकेल.
आज प्रकाश रेड्डींनी.
आज असं आहे की आत्ताशी आज आत्ता एक वर्ष आहे हो सगळ्याला आणि दोन वर्ष आहेत लोकसभेच्या निवडणुकीला, एवढ्यात घाई करून कशाला बोलावं?
सर आठ जानेवारीपासून शेतकरी संपाचा निर्णय घेतलाय. नाशिकमध्ये जी बैठक झाली, कांदा प्रश्नाचा निर्णय आहे, इतर सगळे भाववाढीचा निर्णय. आठ.
शेतकरी मरतायत, शेतकऱ्यांचा जर कोणी विचारच करणार असेल तर शेतकऱ्यांनी आपापला निर्णय घेतला तर काय चुकीचं आहे?
उद्योग उद्योग बाहेर चाललेत, पाणबुडी उद्योग असेल, टेस्ला कंपनी असेल,
अहो, maharashtra विकायला चाललेत गुजरातकडे, ते अख्खा maharashtra विकतायत ते.
मुख्यमंत्री.